परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन सात ऑक्टोबर. साधना यथाशक्ती यथामती. सद्गुरू जेव्हा शिष्याला अनुग्रह देतात तेव्हा ते स्वतः ज्या निर्विषय शाश्वत आनंदात असतात त्या आनंदाचा शिष्याने वाटेकरी व्हावे अशी त्यांची सहज तळमळ असते. भगवंताशी एकरूपता साधण्यालाच आयुष्यात सर्वोच्च प्राधान्य आहे हे त्याला समजावे अशी त्यांची इच्छा असते. शिष्याने कुठेही आडवळणाने इकडे तिकडे न जाता त्याला थेट परमात्मप्राप्ती व्हावी यासाठी साधनेचा राजमार्ग ते शिष्याला दाखवतात. सद्गुरू सांगतात, साधना नित्य करावी, साधनेत सातत्य असावे, साधना यथाशक्ती यथामती करावी. यथाशक्ती म्हणजे जशी जमेल तशी नव्हे तर पूर्ण शक्ती वापरून करावी. ज्या ठिकाणी शक्तीचे शेवटचे टोक गळून पडते म्हणजे आता यापेक्षा जास्त शक्ती साधनेत लावता येत नाही, अशा पूर्ण प्रयत्नाने आणि तीव्र संवेगाने साधना करावी. यथामती म्हणजे सद्गुरूंनी सांगितल्याप्रमाणे तंतोतंत समजून घेऊन साधना करावी. एकदा एका सद्गुरूंना त्यांच्या शिष्याने विचारले, गुरुदेव, मला भगवंत कधी भेटेल? तेव्हा सद्गुरू त्याला एका तलावापाशी घेऊन गेले आणि त्यांनी तलावाच्या पाण्यात शिष्याचे डोके खाली दाबून धरले. तो श्वास घेण्यासाठी धडपडू लागला. त्याला बाहेर काढून सद्गुरू म्हणाले, आत्ता जसे कधी एकदा श्वास घेतो असे तुला वाटले, तशीच जेव्हा भगवत प्राप्तीची निकड वाटेल आणि तुझ्याकडून तीव्र संवेगाने तसे प्रयत्न होतील तेव्हा भगवंत दूर नाहीत. परमार्थात मुख्यतः ध्यान आणि नाम अशा दोन साधना सांगितल्या जातात. ध्यानाला बसताना तो परमात्माच मी आहे अशा दृढ निश्चयाने बसायचे आहे. पण एकदा ध्यानाला बसल्यानंतर प्राप्तव्याचा विचारही त्यावेळी नको. यथाशक्ती म्हणजे पूर्ण शक्तीनिशी ध्यानाचा म्हणजे साक्षीत्वाचा विचारांकडे वेगळेपणाने पाहण्याचा अभ्यास करायचा. ध्यानाच्या अशा अभ्यासाने साधक हळूहळू देह मन बुद्धीच्या व्यापारापासून अलिप्त होतो आणि क्षण क्षण आत्म्याच्या आनंदाची चुणूक त्याला मिळते.
नामाच्या साधनेने साधक प्रेममय होतो. नाम मोठ्या प्रेमाने घ्यावे. किती संख्येने नाम घेतो यापेक्षा किती प्रेमाने नाम घेतो याला महत्त्व आहे. नाम घेताना नाम, नामी, नामधारक हे अत्यंत एकरूप आहेत असा भाव सातत्याने ठेवण्याचा प्रयत्न करावा. प्रत्येक नामाबरोबर परमात्म्याशी एकरूपत्वाचे भाव ठेवावे. कालांतराने नाम थांबेल आणि नामधारकाला आपण परमात्म्याशी एकरूपच आहोत असे समजेल. एकदा परमात्म्याशी एकरूपता साधली की साधकाच्या जीवनाचे सार्थक होते. तो परम आनंदाचा धनी होऊन राहतो. एकांतात ध्यान करताना असणारे साक्षीत्व किंवा नाम घेताना जो आनंद असतो तो व्यवहार काळीही प्रयत्नपूर्वक वर्तनात उतरावा, कारण एकांतात केलेल्या साधनेची परीक्षा लोकांतात होत असते. एरवी व्यवहारात मी देह या भावामुळे आपण सुखदुःखे भोगतो. आपल्या देहाला किंवा आपल्या देहसंबंधितांना धक्का लागेल या जाणीवेने सर्व दुःखे निर्माण होतात. साधनेमुळे देहभावापासून अलिप्त राहून निष्काम भावनेने व निरहंकार वृत्तीने सर्व कर्तव्य कर्मे करायची आहेत हे साधकाला समजते. मग त्याच्या पक्षी संसाराचा दरारा संपून जातो. स्वाभाविक वाट्याला आलेले जीवन परमात्म्याची इच्छा म्हणून तो जगतो. त्यामुळे त्याचे जीवन प्रेममय, आनंदमय होऊन जाते. हीच खरी सद्गुरु कृपा होय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.